हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत चाटची चटणी. तर आंबट गोड चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी करणार आहोत. तर सर्वात आधी आपण चिंचेची चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक चमचा बडीसोप घेतलेले आहे, दोन चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ही लाल मिरची पण घालायची आहे. तीन ते चार बेडगी मिरची घेतलेली आहे त्या आणि तिखट जास्त नाही होणार ही चटणी, थोडीशीच होईल आणि ह्याचा रंगसुद्धा या चटणीचा खूप छान येईल. तर आता हे कमी आचेवरती आपण आता हे भाजून घेऊया आणि चिंच आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे पंधरा ते वीस मिनटं आणि त्यानंतर मग ही अशी चिंच आपली अशी नरम होईल. त्याच्यानंतर आपल्याला हाताने हिला अशी मॅश करून घ्यायची आहे आणि त्याचं पाणी आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर ही चिंच अशी आपल्याला भिजवून ठेवायची आहे. तर सर्वात आधी आता हे मी कमी आचेवरती हे भाजून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पाणी घालायचं आहे. तर हे मी कमी आचेवर थोडं भाजून घेतलं आणि त्यानंतर मग पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, थोडंफार म्हणजे हे व्यवस्थित शिजलं जाईल इतपत पाणी घालायचं आहे. तर आता आपण ही मिरची, धणे, जिरं आणि बडीसोप शिजवून घेऊया कमी आचेवरती. तर हे पहा, आता ही मिरची आणि धणे जिरं हे छान शिजलेलं आहे. ह्याला आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर चिंचेची चटणी मी आधीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खजूर आणि चिंचेची चटणी मी बनवलेली होती. तर हे पहा, हा मसाला मी आता फिरवून घेतलेला आहे. अशी ही पेस्ट ह्याची तयार झालेली आहे. तर आता आपण चटणी बनवून घेऊया. तर आपण जे आता जी पेस्ट जी तयार केलेली होती तर ती आता मी घातलेली आहे कढईमध्ये. आणि एक वाटीभर आपल्याला जर चिंचेचं जर पाणी असेल, चिंचेचं जे पल्प असतो तो, तर ते एक वाटी जर असेल तर एक वाटीच तुम्हाला हा मसाला जो आपण बनवलेला आहे तो घ्यायचा आहे. त्याच प्रमाणामध्ये चिंच जितकी असेल तेवढाच तुम्हाला हा मसाला घ्यायचा आहे. तर आता चिंच माझी एक वाटी होती, तर आता जी मी वाटी घेतली ती मोठी आहे, पण एक छोटी वाटी, एक पूर्ण वाटी आहे ती चिंचेचं पाणी आणि त्याच्यानंतर हा मसाला एक वाटी घातलेला आहे. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. ह्याचबरोबर आता थोडंसं मी काळं मीठ घातलेलं आहे आणि हे आमचूर पावडर घातलेली आहे. चिंच माझ्याकडे जी आहे ती जुनी झालेली आहे म्हणून ती थोडीशी काळपट झालेली आहे. नवीन चिंच जी असते तर ती थोडी ब्राऊन असते आणि त्याच्यामध्ये आंबटपणा पण जास्त असतो. तर तुम्ही जी वापराल तर ती नवीनच चिंच वापरा.
तर हे थोडीशी आंबट कमी होती त्यामुळे मी आमचूर पावडर घातलेली आहे, पण काही घालण्याची म्हणजे नवीन चिंच असेल तर काही घालण्याची काही गरज नाही आहे. एक वाटीभर आपल्याला ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. चिंचेचं जितकं पल्प असेल तर तेवढाच तुम्हाला गूळ वापरायचा आहे. तर एक वाटी मसाला, एक वाटी चिंचेचं आगळ आणि एक वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आता आपण ही ही जी चटणी आहे ती आपण कमी आचेवरती छान अशी उकळून घेऊया. तर ही पूर्ण ह्याच्यातला गूळ जो आहे तो पूर्ण मेल्ट होईल आणि नंतर ही चटणी अशी शिजल्यानंतर थोडीशी अशी घट्टसर होईल, हिचा रंगसुद्धा बदलेल आणि चमकदार होईल. तर कमी आचेवरती आता ही चिंचेची चटणी मी करून घेते. थोडंसं पाणी मी अजून घातलेलं आहे शिजण्यासाठी. आणि आता ही चटणी आपल्याला खूप जास्त अशी घट्ट नाही करायची, मीडियमच ठेवायची आहे, कारण ही चटणी थंड झाल्यानंतर सुद्धा घट्ट होते. आणि ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये भरून तिला फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून एक महिनाभर तुम्ही वापरू शकता, ही खराब होत नाही. फक्त पाण्याचं हात किंवा चमचा लागून नाही द्यायचा, तर ही चटणी पूर्ण महिनाभर टिकते. ते पहा, आता हा पाण्यात आपण जो गूळ घातलेला आहे तो पूर्ण विरघळून जाईल. ते पहा, आता कमी आचेवरती अशी मी ही चि-, चटणी शिजवून घेतलेली आहे छान अशी. आणि हे मगज बीज आहेत जे कलिंगडाचे बी असते तर ती घातलेली आहे. तर आता ही चटणी आपण पाहून घेऊया. तर हे पहा, असं घट्टपणा ह्या चटणीमध्ये आलेला आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त आता घट्ट करणार नाही आहे चटणी, कारण थंड झाल्यानंतर ही चटणी अजून जास्त घट्ट होते. त्याच्यामुळे आता हिला खूप जास्त घट्ट नाही ठेवायची, मीडियम अशी ठेवायची. तर आता ही चटणी तयार झालेली आहे. तयार झाल्यानंतर मग आपण ह्यामध्ये हे मगज बीज घालूया आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं एक ते दोन मिनिटासाठी ह्याला छान अशी उकळ आणूया. त्यानंतर ही चटणी आपण गॅस बंद करून घेऊया. आणि ही चटणी तुम्ही प्रत्येक चाट म्हणजे जे पण तुम्ही बनवाल त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि वेगवेगळ्या प्रकाराची चाटची चटणी मी तुमच्याबरोबर आधी पण शेअर केलेली आहे, ती पण तुम्ही पाहून घ्या. त्या पण चटण्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत आणि ही चटणी जी आहे ती मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर हे पहा, आता ह्याला एक छान अशी उकळ आणते आणि त्याच्यानंतर मग थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून आपल्याला ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ही एक महिनाभर तुम्ही खाऊ शकता.
तर आपला आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. तर हिरवी चटणी आपण तयार करायला घेऊया. तर हे पुदिना घेतलेला आहे, पुदिना थोडासा घ्यायचा आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायची आहे. पुदिना थोडासा आणि कोथिंबीर जास्त. हिरवी मिरची घेतलेली आहे, म्हणजे चवीनुसार जसं तुम्हाला तिखट आवडत असेल तसं. आल्याचा तुकडा थोडासा आणि चार लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. तर हे आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर हे पहा, आता मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी दही घालणार आहे. तर हिरवी चटणीसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवलेली दाखवलेली आहे बऱ्याचदा, ती पण पाहून घ्या. त्या म्हणजे प्रत्येक चटणी मी वेगवेगळ्या प्र पद्धतीने दाखवलेली आहे चाटची. तर थोडंसं काळं मीठ घातलं, साधं मीठ घातलं, पाणी, दही घातलं. आता ह्याला मी फिरवून घेते. तर ह्या आपल्या चाटच्या चटणी तयार झालेली आहे, हिरवी आणि चिंचेची. तर ही चटणी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि ह्या चटण्या दोन्ही बनवून पहा.